मतदारसंघातील सगळ्यात ठळक प्रश्न जो आपल्याला मांडता येईल तो म्हणजे रोजगार. आपल्या या मतदारसंघातील प्रत्येक क्षेत्रामध्ये रोजगार विषयक अत्यंत नाराजी आणि तरुणांची उद्विग्नता दिसून येते. विशेषतः तरुणांना इथे दर्जात्मक रोजगार हवा आहे. आपल्या या मतदारसंघाचं स्थान महात्म्य आहे किंवा स्थान वैशिष्ट्य आहे, मुंबईच्या जवळ असल्यामुळे किंवा आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित झाल्यामुळे इथे विकासाची अनेक दालने उघडू शकतात आणि इथे दर्जात्मक रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. परंतु आमदारांनी त्या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक असतं. आमदारांनी विशेषतः मोठमोठे प्रकल्प येण्यासाठी, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरल कनेक्टिव्हिटी देण्यासाठी आणि त्यांना फॅसिलिटीज प्रोव्हाइड करून अशा प्रकल्पांना मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करणं अपेक्षित असतं की जेणेकरून या मतदारसंघामध्ये आपल्या तरुणाईला योग्य रोजगार उपलब्ध होईल, त्यांना अनेक व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील. परंतु अत्यंत खेदाने म्हणावं लागतं की फक्त आपल्या स्वतःच्या आणि स्वतःच्या मुलाबाळांच्या भविष्याव्यतिरिक्त या आपल्या आमदारांनी आपल्या आमदारकीचा कोणताच वापर केला नाही. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये आपण जसं म्हणतो की पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. आपण कोकणामध्ये राहतो, दो दो पाऊस पडतो आणि तरी देखील खारेपाटामध्ये शेवटचे पाच महिने पाण्याविना लोकांना अगदी अतोनात हाल होत असतात. फार गंभीर समस्या आहे. कधीतरी आमदारांनी या प्रश्नावर विचार करायला पाहिजे. गेले पन्नास वर्ष दोनच घराण्यांनी या मतदारसंघाची प्रतिनिधित्व केलं, मग एवढे पन्नास वर्ष हा प्रश्न न सुटण्यासारखा आहे का? ज्या ठिकाणी पाऊसच पडत नाही त्या ठिकाणी आपण समजू शकतो, परंतु कोकणामध्ये जेव्हा धोधो पाऊस पडतो आणि बहुतांश पाणी जेव्हा समुद्राला वाहून जातं त्यावेळी हा प्रश्न म्हणजे फक्त नियोजनाचा अभाव आणि त्यामुळे अगदी तीन तीन धरणं उशाशी असून देखील आपला खारेपाट पाण्याविनू विना अगदी तडफडत असतो. ही खरं तर आमदारांचं फेल्युअर आहे. आमदारांचे या दृष्टीने प्रयत्न होणे आवश्यक होतं. आपला हा मुंबई गोवा नॅशनल हायवे गेले चौदा पंधरा वर्ष असाच खितपत पडलेला प्रश्न आहे.
कित्येक सरकार आले, कित्येक सरकार गेले, दरवेळी कुठली तरी डेडलाईन दिली जाते आणि त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो, अनेक जीव त्याच्यामध्ये घेत जातात आणि अनेक ऍक्सिडेंट्स होतात. या सगळ्या गोष्टींचं कोणीतरी जबाबदारी असली पाहिजे आणि विशेषतः इथल्या लोकप्रतिनिधींची ती जबाबदारी असते की या ज्या काही गोष्टी असतात त्यांच्यावर कुठेतरी नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं. आपल्या ज्या काही शासकीय संस्था आहेत, तहसील कार्यालय झालं, प्रांत कार्यालय झालं, कलेक्टर ऑफिस झालं, शासकीय रुग्णालय झाले, या सगळ्यांवर आमदारांचं विशेष बारकाईने लक्ष असलं पाहिजे. कारण या शासकीय संस्था सर्वसामान्यांच्या, गोरगरिबांच्या सुखसुविधा देण्यासाठी शासनाद्वारे त्यांना सेवा पुरवण्यासाठी म्हणून त्या अशा संस्था असतात. आणि आपल्याकडे मात्र त्याचा उलट परिणाम दिसतो की या अधिकाऱ्यांकडून, शासकीय अधिकाऱ्यांकडून सर्वसामान्यांच्या आणि गोरगरिबांना अक्षरशः ताडलं जातं, परंतु कोणत्याही आमदाराचं याकडे फारसं गांभीर्याने लक्ष नसतं. आणि म्हणूनच मित्रांनो, या मतदारसंघाचा मूड बघून की या मतदारसंघाला जो बदल हवा आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच एक उच्च शिक्षित व्यक्ती आणि ज्याला प्रशासनाचं चांगलं ज्ञान आहे अशी व्यक्ती म्हणून मी या बदलाचं माध्यम होण्याचा कुठेतरी प्रयत्न करतोय. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की येत्या वीस तारखेला जेव्हा आपण त्या मतदान केंद्रावर जाणार आहात आणि त्या मतदान केंद्रातील जे सात उमेदवार असणार आहेत त्यापैकी जो सक्षम उमेदवार आपल्याला सर्वार्थाने योग्य वाटतो की ज्याला संपूर्णतः आमदार होण्यासाठी जे जे गुण आवश्यक आहेत त्या गुणांमध्ये त्याचं प्रतिबिंब तुम्हा सगळ्यांना कुठेतरी माझ्यामध्ये दिसत असेल तर त्या मतपेटीतील क्रमांक दोनचं प्रसाद दादा भोईर आणि चिन्ह मशाल या समोरील बटन दाबून तुमचं सगळ्यांचा प्रेम, सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा दर्शवून मला अगदी मोठ्या प्रचंड बहुमताने त्या विधिमंडळात पाठवा, कारण त्या विधिमंडळामध्ये जाऊन मला तुमची सगळ्यांची सर्वसामान्यांची सेवा करायची आहे आणि सर्वसामान्यांसाठी फक्त त्यांचे प्रश्न मांडण्यासाठीच म्हणूनच मला त्या विधिमंडळामध्ये जाण्याची संधी मिळू द्या, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे दहा वाजेपर्यंत घ्यायला हवी होती, परंतु नऊ वाजेपर्यंतची परवानगी आहे आणि आता आठ वाजून वीस मिनिटं झाली आहेत, फक्त चाळीस मिनिटं शिल्लक आहेत. आणि म्हणून मग उल्काताई बोलत असताना पण मला त्यांना चिठी पाठवावी लागली की परवानगी फक्त नऊ वाजेपर्यंत आहे. आणि म्हणून मग इतर अनेक वक्ते आहेत, परंतु वेळेचा मर्यादा, वेळेची ही मर्यादा असल्यामुळे आपण सगळ्यांना कात्री लावलेली आहे, इतर कुणालाही संधी इथं देता येत नाहीये.
हॅलो, बोल.
आपण सर्व इथे आज उपस्थित आहात, सगळे मतदार.
अरे इथं कॉलरला
खरं म्हणजे या कोलाडच्या नाक्यावर
नऊ वाजतील, नऊ साडेनऊ.
नाही, या जाऊन या तुम्ही, मला लेट
हे विजयाचे फटाके आहेत.
लेट होईल, जाऊन या.
आणि म्हणून कोलाडच्या नाक्यावर ही सभा होते आहे आणि ही उपस्थिती पाहिली त्यामुळे मला आता खात्री झालेली आहे की वीस तारखेला होणाऱ्या या मतदानात या पेण विधानसभा मतदारसंघातून प्रसाददादा भोईर विक्रमी मतांनी विजयी होतील असा विश्वास माझ्या मनात होणार ना.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.